नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सहा तारखेपासून तर नऊ तारखेपर्यंत जून महिन्याच्या या ठिकाणी होमगार्डचा जो काही बंदोबस्त आहे तो बंदोबस्त या ठिकाणी लागलेला आहे. जे काही होमगार्डमध्ये जे काही उमेदवार आहेत त्यांच्यासाठी तीन दिवसाचा बंदोबस्त या ठिकाणी असणार आहे. बकरी ईद आणि त्याचबरोबर शिवराज्याभिषेक निमित्त हा बंदोबस्त या ठिकाणी असू शकतो. यामध्ये एकूण होमगार्ड्स महाराष्ट्रामध्ये किती जणांची ड्युटी या ठिकाणी लागणार आहे, तर यामध्ये चोवीस हजार नऊशे सत्तर पुरुष उमेदवार आणि चोवीस हजार नऊशे सत्तर पुरुष उमेदवार आणि चार हजार तीनशे पस्तीस महिला उमेदवारांची या ठिकाणी ड्युटी लागणार आहे. अशा प्रकारचा आशयाचा हे पत्र आहे. त्यांनी मागणी केलेली आहे एवढे होमगार्ड आम्हाला या ठिकाणी या तारखेच्या दरम्यान लागणार आहेत. तर हे नेमके बघा तुमच्या जिल्ह्याचे नाव आहेत सर्व, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे तर तर यामध्ये तुम्ही बघू शकता <clears throat> Mumbai सिटीमध्ये सातशे पुरुष उमेदवार आणि चारशे महिला उमेदवार, ठाणे सिटीमध्ये पाचशे पुरुष उमेदवार, त्याचबरोबर शंभर महिला उमेदवार. त्यानंतर पुणे सिटी आहे तीनशे पन्नास पुरुष उमेदवार, शंभर महिला उमेदवार. अशा प्रकारे हे सर्व तुमचे जिल्हे आहेत. तुमच्या जिल्ह्यामध्ये किती पुरुष उमेदवारांची आणि महिला उमेदवारांची मागणी करण्यात आलेली आहे तुम्ही यामध्ये बघू शकता. हा जो चार्ट आहे हा पुरुष उमेदवारांचा आहे, हा जो चार्ट आहे हा महिला उमेदवारांचा आहे आणि हे सर्व तुमचे जिल्ह्याचे नावं असणार आहेत. यामध्ये तुमच्या जिल्ह्यानुसार तुमच्या युनिटनुसार किती होमगार्डची त्या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे तुम्ही चेक करू शकता. यामध्ये तीन दिवस ड्युटी असणार आहे आणि उमेदवारांना यामध्ये कामसुद्धा मिळणार आहे. स्लोमध्ये तुम्हाला स्क्रोल करतोय, यामध्ये तुम्ही बघू शकता तुमचा जिल्हा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये मागणी असलेली संख्या. मुंबई सिटी आहे, ठाणे सिटी आहे, पुणे सिटी आहे, पिंपरी चिंचवड आहे, सोलापूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे रुरल ग्रामीण, सोलापूर ग्रामीण, नाशिक ग्रामीण, त्यानंतर धुळे आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे, अहिल्यानगर आहे, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आहे, बीड आहे, त्यानंतर धाराशिव आहे, जालना आहे, नांदेड आहे, परभणी, हिंगोली, लातूर, अमरावती ग्रामीण, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर ग्रामीण, त्यानंतर वर्धा, त्यानंतर भंडारा आहे आणि त्यानंतर चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे आणि गोंदिया आहे. अशा प्रकारे यामध्ये एकूण जर तुम्ही बघितलं तर ही संख्या आहे चोवीस हजार नऊशे सत्तर पुरुष आणि चार हजार तीनशे पस्तीस महिला उमेदवारांची यामध्ये ड्युटी असणार आहे. ओके, एक छोटीशी अपडेट होती. जे काही बकरी ईद आहे आणि शिवराज्याभिषेक दिन आहे त्यानिमित्त यामध्ये बंदोबस्त हा असणार आहे. अशा प्रकारच्या आशयाचं हे पत्र आहे. छोटीशी अपडेट आहे, तुमच्यापर्यंत देणं आवश्यक वाटली म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. ओके, धन्यवाद, thank you.